मित्रांनो, आपल्याला माहित आहे की मागच्या अनेक दिवसापासून म्हाडाकडून वेगवेगळ्या योजना आणणार असल्याचं जाहीर करण्यात येत होतं आणि नवीन वर्षामध्ये नेमकं कोणती कोणती लॉटरी येईल त्याच्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यातून पाहिलेलं आहे की अपकमिंग ज्या काही लॉटरीज आहेत, अपकमिंग ज्या काही सोडती आहेत, अपकमिंग ज्या काही योजना आहेत त्याच्या संदर्भात आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. ते दोन हजार तेवीस वर्ष संपलेलं होतं आणि दोन हजार चोवीसची सुरुवात झालेली होती, त्यावेळेस आपण हा व्हिडिओ बनवलेला होता. पण नवीन वर्षामध्ये ज्या काही सोडती सांगितल्या होत्या त्याच्यापैकी अतिशय महत्त्वाच्या दोन ते तीन सोडती होत्या. त्याच्यामध्ये पहिला आहे मित्रांनो पुणे मंडळाची सोडत, जी आता नुकतीच झालेली आहे, पण अपकमिंग दुसरीसुद्धा पुणे मंडळाची सोडत येणार आहे. नाशिक मंडळ आहे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या ठिकाणी अनेक सोडती जाहीर होणार आहेत आणि त्याच्यापैकी पहिली सोडत या वर्षीची पहिली सोडत म्हाडाने जाहीर केलेली आहे आणि ती म्हणजे नाशिक मंडळामध्ये. आणि याच नाशिक मंडळातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे घरे आणि भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि त्याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, नाशिक मंडळाची सोडत नुकतीच कालच जाहीर झालेली आहे, त्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे वेबसाईटला म्हाडाच्या, तुम्ही पाहू शकता. वेबसाईट आहे मित्रांनो H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ती जाहिरात पाहू शकता. आता एकंदरीत या ठिकाणी किती घरे आहेत मित्रांनो असं पाहिलं तर या ठिकाणी फक्त आठशे बावीस घरे आणि भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यापैकी एकूण घरांची संख्या आहे सातशे बत्तीस आणि एकूण भूखंडाची संख्या आहे नव्वद. सातशे बत्तीस आणि नव्वद अशी आठशे बावीस ठिका आठशे बावीस घरांची किंवा भूखंडांची योजना जाहीर करण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये चार प्रकारची योजना आहेत मित्रांनो, जसं नेहमीच म्हाडाकडून चार प्रकारची योजना जाहीर केल्या जातात. त्याच्यामध्ये पहिली आहे पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री आवास योजना. प्रधानमंत्री आवास योजनेसाठी एकूण एकोणसत्तर घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी ई डब्ल्यू एस या उत्पन्न गटासाठी आहेत. दुसऱ्या मित्रांनो एफ सी एफ एस प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, अर्थात याला जास्त अटीची गरज नसते. या अंतर्गत तीनशे एकोणतीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये मित्रांनो तीनशे एकोणतीस घरांमध्ये नव्वद भूखंड आहेत, अर्थातच तीनशे एकोणचाळीस घरे आणि नव्वद भूखंड असे या प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या योजनेमध्ये घरे आणि भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो mhada गृहनिर्माण योजना, अर्थात जे काही म्हाडाची घरे आहेत त्याच्यासाठी जे काही सोडतीसाठी घरे उपलब्ध आहेत विदाऊट प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य सोडून, तर सो म्हाडाच्या सोडतीसाठी जे नाशिक विभागांतर्गत एकूण पंच्याण्णव घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, यांची लॉटरी काढली जाणार आहे, सोडत काढली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं आहे वीस टक्के सर्वसमावेशक योजना, ज्यासाठी अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळतो, खूप चांगला प्रतिसाद मिळतो आपल्या प्रेक्षकांकडून की आपल्या अर्जदाराकडून. म्हणून वीस टक्के सर्वसाधारण योजनेला सुद्धा दिवसेंदिवस महत्त्व हे वाढत चाललेलं आहे, कारण याच अंतर्गत खाजगी विकसकांची घरे या योजनेअंतर्गत अंतर्गत उपलब्ध करून दिली जातात, जे मार्केटच्या मानाने बऱ्यापैकी कमी किमतीमध्ये मिळत असतात.
आता या ठिकाणी मित्रांनो वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत सगळ्यात जास्त अर्थातच तीनशे एकोणतीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नाशिककरांच्या दृष्टीने ही अतिशय चांगली बाब आहे असं आपण म्हणू शकतो. आता नेमका या घरांचं लोकेशन कुठे आहे, या घरांच्या किमती काय आहेत, या घरांचा कार्पेट एरिया काय आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. पण जे काही ठिकाण आहेत मित्रांनो, ते आता ही जी काही लॉटरी आहे मित्रांनो ही नाशिक विभागातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अर्थातच नाशिक जिल्हा आहे, धुळे जिल्हा आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे आणि नगर जिल्हा आहे. अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये या लॉटरीच्या अंतर्गत घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी नाशिक विभागाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब मानली जाते. कारण गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला कमेंट्स येत होत्या मित्रांनो की नाशिकची लॉटरी कधी येणार आहे, अहमदनगरमध्ये कधी लॉटरी येईल, जळगावमध्ये कधी लॉटरी किंवा इतर जे काही ठिकाणं आहेत, नागपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अशा वेगवेगळ्या विचारणा होत होत्या. आता जिल्ह्यातील जर ठिकाणं पाहिली तर या जिल्ह्यातील ठिकाणं पाहिली तर जळगाव जिल्ह्यामध्ये लोहारा आहे, पहूर आहे, त्याशिवाय नंदुरबार आहे जे नंदुरबार सिटी आहे प्रॉपर, त्याशिवाय नाशिकमध्ये निफाड आहे, कोटमगाव आहे, मखमलाबाद आहे, सातपूर आहे, चुंचाळे आहे, अशा ठिकाणी ही घरे आहेत. देवळाली शिवार आहे, संभाजी चौक आहे किंवा दस दसक शिवार आहे, त्याही ठिकाणी ही नांदूर दसक याही ठिकाणी अनेक घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याशिवाय नगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर याही ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता नाशिक मंडळाची लॉटरी जाहीर झालेली आहे. त्याच्यानंतर लवकरच छत्रपती संभाजीनगर येथील आठशे ते नऊशे घरांची जाहिरात प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतर ना नागपूर येथील साडेचारशे ते पाचशे घरांची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे.
आता पाहूया मित्रांनो या सोडतीचं नेमकं वेळापत्रक काय आहे ते सविस्तररित्या. सोडतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करणे अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची सुरुवात झालेली आहे अकरा जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी अडीच वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात, ऑनलाईन नोंदणी आणि ऑनलाईन अर्ज वेगवेगळे आहेत. तुम्हाला नोंदणी अकरा जानेवारीला अडीच वाजता आणि अर्जाची सुरुवात, अर्ज भरण्यास सुरुवात तुम्हाला अकरा जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी अडीच वाजता सुरू झालेली आहे. ऑनलाईन अर्जाची नोंदणीची शेवटची तारीख आणि वेळ अतिशय महत्त्वाची आहे. तुम्हाला नोंदणीसाठी वेळ मिळणार आहे बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस संध्याकाळी सायंकाळी बारा वाजेपर्यंत, म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत. सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची वेळ आणि तारीख म्हणजे शेवटची तारीख ऑनलाईन अर्जाची आहे मित्रांनो तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ अर्थात रात्री बारा वाजेपर्यंत. ऑनलाईन पेमेंट स्वीकृती अंतिम दिनांक ऑनलाईन पेमेंट करायचे चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत. यानंतर बँकेत आर टी जी एस किंवा एन ई एफ टीद्वारे अनामत रक्कम भरण्याचा शेवटचा दिनांक आहे पंधरा जान फेब्रुवारी दोन हजार चोवीस संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत. सोडतीसाठी स्वीकृत अर्जांच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी फर्स्ट चेकलिस्ट फॉर फर्स्ट प्रारूप यादी फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
आणि अतिशय महत्त्वाचं सोडत स्थळ आणि सोडत दिनांक आणि सोडत वेळ नाशिक गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ गडकरी चौक नाशिक या ठिकाणी सोडत होणार आहे. सोडत होणार आहे मित्रांनो एक मार्च दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता. लक्षात घ्या, एक मार्चला याची लॉटरी जाहीर होणार आहे नाशिकच्या म्हाडाच्या कार्यालयामध्ये. आणि सोडतीसाठी यशस्वी व प्रतीक्षादीवरील अर्जदारांची नावे म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याचा वेळ आणि दिनांक आहे एक मार्च दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला तुमचं लिस्ट तुम्हाला ऑनलाईन बघता येणार आहे.
आता नेमकं मित्रांनो जे काही भूखंड आहेत मित्रांनो ते भूखंड वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या किमतीचे आहेत. या ठिकाणी घरेसुद्धा वन आर केपासून टू बी एच के अशा या घरांचं स्वरूप आहे जे वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. म्हणून एकंदरीत नाशिक लॉटरीच्या अंतर्गत किंवा नाशिकच्या सोडतीच्या अंतर्गत तुम्हाला घरे आणि घराशिवाय भूखंड घेण्याचा खूप चांगला पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता घरांच्या किमती पाहिले मित्रांनो, अवघ्या एक लाखापासून ते ते तेवीस लाखापर्यंत अशी या सगळ्या भूखंडाच्या किंवा घरांच्या किमती आहेत. त्याची रेंज आहे म्हणजे वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी मी सांगतोय एक म्हणजे साधारणतः अठ्ठावन्न ते साठ लाखापासून पुढे तेवीस लाखापर्यंत या घरांची रेंज ठेवण्यात आलेली आहे, जी वेगवेगळ्या ठिकाणी आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये काही घरे आहेत, काही शहरी भागामध्ये सुद्धा काही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. फक्त एवढंच पाहणं महत्त्वाचं आहे की जे काही योजना जाहीर केलेल्या आहेत, जे काही भूखंड आणलेले आहेत, ते भूखंड नेमका लोकॅलिटी कशी आहे, त्या ठिकाणी काय काय सोयी सुविधा देण्यात आलेल्या आहे, हे आपल्याला प्रत्यक्ष साईटवर गेल्यानंतर कळणार आहे. किंवा त्या बाबतीत आम्ही म्हाडातून जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न करू आणि ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करू. म्हणून एकंदरीत नाशिक विभागांतर्गत ज्यांना घरी घ्यायचे असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे, खूप चांगला पर्याय आहे या लॉटरीमधून घर घेण्याचा. पण दुसरी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मित्रांनो याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की याच्यापूर्वी कुठेतरी सांगितलं गेलं होतं की अडीच हजार घरे ही म्हाडाला मिळणार आहेत, म्हणजे वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत. पण अद्यापही ती अजून हस्तांतरित झालेली नाही आहे. बिल्डर्स प्रॉपरली रिस्पॉन्स करत नाहीत आणि म्हणून ती घरे अद्यापही या लॉटरीमध्ये समाविष्ट केली गेली नसल्याचं समजलेलं आहे. मला असं वाटत होतं की नाशिक मंडळाचे जवळजवळ तीन हजार घरांची सोडत जाहीर होईल, पण असं झालेलं नाही. फक्त आठशे बावीस घरांची सोडत जाहीर झालेली आहे. म्हणून एकंदरीत जे काही अडीच हजार घरे जे प्रायव्हेट बिल्डराकडून मिळणं अपेक्षित आहे, तो खूप मोठा घोटाळा आहे. म्हाडामध्ये खूप मोठा घोटाळा झाला होता, खाजगी विकासकाने तो घोटाळा केला होता. जो काही स्टॉक म्हाडाला मिळणं अपेक्षित होतं तो स्टॉक म्हाडाला मिळालेला नाही आहे, प्रायव्हेट बिल्डरांनी दिलेला नाही आहे. आणि त्याच्यामुळे कुठेतरी जे काही घरे अद्यापही हस्तांतरित व्हायची बाकी आहेत त्याला बराच काळ लागू शकतो असंही कुठेतरी बोललं जात आहे. आणि म्हणून आता जे काही लॉटरी जाहीर झालेली आहे तीनशे एकोणतीस घरे ही खाजगी विकासकांची या लॉटरीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. शक्य झालं तर प्रत्येक ठिकाणी जाऊन शक ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत शक्य तेवढ्या ठिकाणी जाऊन आम्ही तेथील अपडेट देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. शक्य तेवढ्या ठिकाणचे जे काही लोकॅलिटी आहे त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करू आणि म्हाडातून सुद्धा जास्तीत जास्त माहिती घेऊन ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.